जे महत्त्वाचे प्रश्न आहे त्यांना सोडवण्यासाठी महानगरपालिका कटिबद्ध आहे आणि त्या अनुषंगाने आपली कारवाईसुद्धा झालेली आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी निष्कासनाची पण कारवाई झालेली आहे. जो प्रमाण आहे तो पाहता त्याचं वे आपण विविध ठिकाणी नियोजन केलेलं आहे, त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येईल.
मॅडम आप
फेरीवाल्यांच्या संदर्भात ऑलरेडी आपण टी व्ही सीची बैठक घेतलेली आहे आणि त्याची कारवाई सुरू आहे पुनर्वसनाची.
मॅडम आपण जर बघितलं तर अनधिकृत बांधकाम जी तोडलेली आहेत ती अर्धवट तोडली आहेत आणि त्या ठिकाणी दुकानं जी आहेत ती चालू केली आहेत. प्रशासन मात्र इकडे दुर्लक्ष करताना दिसते. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर महापालिकेने काही जुन्या इमारती पाडून दिल्या, त्या ठिकाणी राजरोसपणे जे आहेत हॉटेल आणि वाईन शॉप्स आणि इतर दुकानं जी चालू आहेत कोणतीही परमिशन न घेता. आता तुम्ही नवीन आले आहात, तुम्ही याकडे कसं पाहाल आणि काय कारवाई?
त्याचा आढावा घेऊन आम्ही अकॉर्डिंगली कारवाई करतो.
नाही, रस्त्याच्या संदर्भात आता एक माजी नगरसेवकांची एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग झाली पालिका मुख्यालयामध्ये. नेमक्या त्या मुख्य चर्चेमध्ये काय ठरलेलं आहे आणि त्याची मुख्य आता भूमिका काय असणार?
ॲक्च्युली आता आम्ही M M R D A आणि आमचे लोकांमध्ये, आमचे जे इंजिनियर्स आहेत त्याच्यामध्ये समन्वयाचे अनुषंगाने मीटिंग्स नियोजित करायला सांगितलेलं आहे. दोन मीटिंग्स माझ्या स्तरावर सुद्धा झालेली आहे आणि आता सी ई लेवलला ते प्रत्येक आठवड्याने ऑलमोस्ट त्याचा रिव्ह्यू घेतात. त्याचं कारण आहे की एम एम आर डी एकडनं वेगवेगळ्या आपल्या कामांसाठी निधी आला होता, पण काही ठिकाणी आर ओ डब्ल्यू नसल्यामुळे ते खर्च पडत नाही आणि कामामध्ये अर्धवट थांबतात. त्या अनुषंगाने कॉर्डिनेशन मीटिंगचं आपण आयोजन केलं होतं आणि त्याच्यामध्ये जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहे त्यांचे जे विषय होते त्यासाठीही आले होते आणि नक्की आम्ही कॉर्डिनेशनने जे विषय आहेत ते मिटवू.
आज तुम्ही डोंबिवलीची पाहणी केली.